कोथरूड पुणे शहरातील धार्मिक, सांस्कृतिक, साहित्यिक यासह सर्वच क्षेत्रात आपले स्वतंत्र महत्त्व असणारा परिसर. आजवर अनेक राजकीय कार्यकर्त्यांनी या परिसराच्या विकासासाठी आपले बहुमोल असे योगदान दिले. यातूनच आज आपण पाहत असलेले सुंदर कोथरूड उभे आहे. गेले पंचवीस वर्ष या कोथरूड विधानसभा मतदारसंघामध्ये समाजकारण व राजकारणाच्या माध्यमातून एक सच्चा शिवसैनिक आपल्या सेवेत कार्यरत आहेत. नगरसेवक, शहराचे उपमहापौर व कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे प्रथम आमदार चंद्रकांत मोकाटे यांचे देखील या विकास यात्रेत अत्यंत बहुमोल असे योगदान आहे. कोथरूडकरांमध्ये त्यांची ओळख सहज उपलब्ध होणारा आपला हक्काचा माणूस अशीच आहे. कोथरूड विधानसभेतील कुठल्याही भागातून माणूस आला ते त्या माणसाचं काम एका भेटीत संपवायचे या हेतूने त्यांनी अतिशय तत्परतेने काम करण्याची कार्यपद्धती आजवर अवलंबली आहे. त्यांच्या काळात कोथरूडमध्ये पायाभूत सुविधांचे मोठ्या प्रमाणात काम झाले. यात प्रामुख्याने कोथरूडची नवी ओळख ठरली ती म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज स्मारक ते एकलव्य कॉलेज, गणंजय सोसायटी येथील दोन हजार दोन नंतर प्रशस्त रस्ता, गोपीनाथ नगर ते आशिष गार्डन चौक ते कोथरूड पोलीस स्टेशन हा पौड रस्ता, कोथरूडसाठी स्वतंत्र परमपूज्य डॉक्टर केशवराव बळीराम हेडगेवार फायर स्टेशनची उभारणी, स्वर्गीय वस्ताद बलभीम मोकाटे जलतरण तलावाची निर्मिती, चांदणी चौक येथील उड्डाणपूल व्हावा यासाठी त्यांनी मोठे जनआंदोलन उभे केले व प्रशासनाला उड्डाणपूल करण्यास भाग पाडले. कर्वेनगर येथील वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून चौवेचाळीस कोटी रुपयांचा उड्डाणपूल पूर्ण केला. कर्वे रस्त्यावरील वाहतुकीचा ताण कमी व्हावा यासाठी पौड फाटा ते मृत्युंजय मंदिर, कर्वेनगर ते वारजे नाका येथील कॅनॉल रस्ता पूर्ण केला. परमहंस नगर, शिक्षक नगर, लोकमान्य कॉलनी परिसरातील डीपी रस्ते विकसित केले. राहुल नगर परिसराचा कायापालट केला. कै जयाबाई सुतार दवाखाना येथे सर्व सोयी सुविधांयुक्त अद्ययावत केला. पाषाण येथे समाज मंदिर, नागरिकांना प्राथमिक उपचार मिळावे यासाठी उपयुक्त असे प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच स्मशानभूमी घाट बांधण्यात आला. बालेवाडी बाणेर पाणी प्रश्नासंदर्भात आंदोलन करून महानगरपालिकेला पाण्याची टाकी बांधण्यास भाग पाडून नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केली. त्याचप्रमाणे बालेवाडी बाणेर येथे गणेश विसर्जन घाटाची उभारणी, तेजसनगर परिसरातील नॉर्थ डहाणूकर येथील मैदान विकसित करून परिसराचा कायापालट केला.
मयूर कॉलनी बालोद्यान विकसित केले. तरुणांसाठी अत्याधुनिक व्यायामशाळा व तालमींची उभारणी केली. महावितरणच्या वीज पुरवठा करणाऱ्या कोथरूड, कर्वेनगर, पौड रस्ता परिसरातील ओव्हरहेड केबल्स लाईन भूमिगत करून घेतल्या. वर्षभर किमान चार सांस्कृतिक महोत्सव राबवून त्या अंतर्गत सर्व प्रकारचे कलाविष्कार सांस्कृतिक कार्यक्रम घेतले. सदर कार्यक्रम ही कोथरूडची सांस्कृतिक ओळख बनली आहे. कोथरूडमधील बस स्थानकाचे सुशोभीकरण व नूतनीकरण करत नागरिकांसाठी मोठ्या स्वरूपात बस स्थानक बांधण्यात आले. या सर्व कामांमुळे कामाचा माणूस अशी चंद्रकांत मोकाटे यांची ओळख बनली आहे. आता पुन्हा एकदा कोथरूडमधील ट्रॅफिक समस्या, पाणी प्रश्न, वाढत्या नागरीकरणात पुरेशा पायाभूत सोयीसुविधा यासारख्या समस्या सोडवत कोथरूड विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी श्री चंद्रकांत मोकाटे यांना साथ देऊयात. येत्या वीस तारखेला होत असलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत बलभीम मोकाटे यांना मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा व कोथरूडकरांची सेवा करण्याची संधी द्या.